Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
संपूर्ण महाराष्ट्रासह खानदेशात लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकताच भारतीय जनता पक्षाने आपली सत्ता स्थापनेसाठी व विजयासाठी महायुती ही तयार केलेली आहे. यात महाराष्ट्रात शिवसेनेसह इतर पक्षांना सुद्धा आपल्या सोबत घेण्यात आले. यातच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे आरपीआयशी सुद्धा युती करण्यात आलेली असून किंबहुना ती अगोदरच होती. परंतु आता याच पक्षातील म्हणजेच रिपाई आठवले यांच्या गटातील भुसावळ शहरात आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी युटर्न घेतल्याने शहरात आणि पक्षात एकच चर्चेला उधाण आलेले आहे. भुसावळ येथील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आरपीआयच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता कोणत्याही सभेला किंवा प्रचाराला न बोलवता परस्पर सभा घेऊन आपली वेळ मारून नेण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे. प्रत्येक सभेत फक्त आरपीआयच्या एकाच नेत्याला मानपान देत कुठलेही विशिष्ट नाव न घेता मकासरे यांच्या नावावर आरोप आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी केलेला एकंदरीतच दिसून आला आहे. अगोदरच आरपीआयचा हा नेता भाजपाचाच असल्याचे आरपीआयच्या कार्यकर्त्यांकडून म्हटले जात होते. यातच आज दिनांक सोळा एप्रिल रोजी नितीन गडकरी यांच्या सभेला सुद्धा फक्त एकाच नेत्याला बोलवण्यात आले होते आणि त्या नेत्याने याबाबतची कोणतीही माहिती आरपीआयच्या कार्यकर्त्यांना दिली नसल्याचा आरोप सुद्धा आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आता या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबत प्रचार किंवा बैठकीला जाणार नसल्याचे आरपीआयचे युवा नेते पप्पू सुरडकर यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांनी IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले आहे.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहे. कारण भारतीय जनता पार्टी यांनी मित्रपक्ष म्हणून संबोधलेला आहे, पण एकाही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता, तालुक्याच्या शहराध्यक्षाला विश्वासात न घेता त्यांनी एकच नेता त्यांनी जवळ ठेवलेला आहे. आज तालुक्यातर्फे सर्वत्र नाराजी प-, प-, पसरलेली आहे. आज Republican Party of India Bharatiya Janata पार्टीच्या प्रचार सभेत कुठेही जाणार नाही आणि जे आमचं काम आहे सेक्युलर ज्यांचा विचार असेल त्यांचा विचार करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते विचार करतील. तालुका अध्यक्ष आमच्यासोबत आहे, शहराध्यक्ष आहेत, जिल्हा सचिव आहे, पूर्ण रिपब्लिकन पक्षाची टीम आहे. आम्ही भाजपाला कुठल्याही प्रकारे समर्थन न करता, कारण महाराष्ट्रात आमचे महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांनी सुद्धा टीका केले. आम्ही सेक्युलर विचार करून आमचा निर्णय आता ठरवणार आहे. बीजेपीच्या प्रचारात एकही कार्यकर्ता तिथं दिसणार नाही. बीजेपीचा आमचा निषेध करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हा उपाध्यक्ष.
भाजप सरकारचा आम्ही कोणत्याच प्रकारचे आठवले गटाचे कार्यकर्ते प्रचार करणार नाही. इतकंच मी सर्व कार्यकर्त्यांना, जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करीत आहे की यांचा कोणीच प्रचार करू नये.
ह्याच्या मागचं कारण काय?
याचा मागचं कारण असं आहे की ते कोणत्याच कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता फक्त रिपाईचे जे वरिष्ठ जे नेते आहे, एक दोन कार्यकर्ते आहे फक्त, तेच ते नेते त्यांच्याकडे आहे आणि कार्यकर्त्यांची फळी आमच्याकडे आहे.
म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्यांना कधी कुठे बोलवलं गेलं नाही, हा तुमचा रोष आहे.
आम्हाला कोणत्याही मीटिंगमध्ये यांनी बोलवलं नाही आहे आणि हा आमचा रोष आहे.
आज गडकरी साहेब भुसावळ शहरामध्ये आलेले आहेत, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा कोणाकडे फोन नाही आला का तुम्हाला? वरिष्ठांकडे कोणा फोन नाही आला का तुम्हाला?
वरिष्ठ कार्यकर्त्यांनी आम्हाला फोनसुद्धा केलेला नाही का आज गडकरी साहेब भुसावळमध्ये आले आहे, त्या आम्हाला माहितीसुद्धा नाही त्यांची.
पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तालुका अध्यक्ष भुसावळ आणि आम्हाला इथे लोकसभा मतदारसंघामध्ये या अम, प्रमुखांनी आम्हाला या स- कोणत्याच मिटिंगमध्ये व प्रचार प्रसारामध्ये आम्हाला मान सन्मान दिला नाही आणि बोलवलं नाही आहे. त्या कारणाने आम्ही यांचा कुठलाच प्रचार प्रसार करणार नाही आणि आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही आहे. भाजपाला आम्ही निषेध करतो.